भाजपचा उमेदवार कल्याणी पवार उतरल्या प्रभाग क्रमांक सोळाच्या मैदानात. पांगळकर नगरसेवक असताना अधिकार पार पाडायला पाहिजे होते, तशी घेतली नाही, भाजपच्या उमेदवार कल्याणी पवार यांची टीका. आज दिनांक नऊ जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग क्रमांक सोळामधील भाजप पक्षाचे उमेदवार कल्याणी बाबूराव पवार यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रचार सुरू केला आहे. दोन हजार सोळामध्ये किशोर पांगळकर हे नगरसेवक पद त्यांनी भूषवलंय. दोन हजार सोळापासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत गायब झालेले किशोर पांगळकर यांच्या कुटुंबातील उषा अशोक पांगळकर या पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. किशोर पांगळकर यांनी नगरसेवक असताना अधिकार पार पाडायला पाहिजे होते, तसे पार पाडले नाहीत, अशी टीका भाजपाचे उमेदवार कल्याणी पवार यांनी केली आहे.
अ, मला सांगा मामी, आता त- त- प्रचारासाठी मी म- मैदान उतरलेले, कसा प्रतिसाद मिळतोय?
अ, सर्वप्रथम सगळ्या नागरिकांना माझा नमस्कार. वार्डातून चांगला प्रतिसाद मिळतोय आपल्याला आणि सगळ्यांचा कल भाजपकडेच आहे, कारण अ, आपले अ, मोदीजी सगळीकडे प्रसिद्ध आहेत. त्या हिशोबाने त्यांच्या ह्याने सगळीकडे चांगला प्रतिसाद मिळतो आपल्याला.
आता ब- विरोधकांना काय आवाहन करणार?
विरोधकांना काय आवाहन करणार आहे? ते स्वतःच पाहतात, आपले बाईट्स पाहतात, न्यूज पाहतात. त्यांच्या जे काही उर्वरित कामं असतील किंवा काही त्यांच्या झालेल्या चुका हे समजून घेतील ते स्वतः.
आता पाच वर्षापासून ते गायब झाले होते, तर आता फिनी फिरणं आपल्याला मिळेल का?
नक्कीच, कारण त्यांचं कर्तव्य होतं. जेव्हा जनतेने त्यांना निवडून दिलं होतं तेव्हा त्यांनी त्यांचा जो काही अधिकार होता तो पार पाडायला पाहिजे होता जनतेविषयी, तो त्यांनी पूर्ण केला नाही. त्यामुळे नक्कीच.
काय ना आपलं?
कल्याणी बाबू पवार.